नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, अखेर तारीख ठरली. शिवसेनेचे सर्व आमदार, शिंदे गटाचे आमदार होणार अपात्र, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आमदार अपात्रतेच्या सुनावणीबाबत सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आली आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या आमदार अपात्रतेची सुप्रीम कोर्टात सुनावणी एकाच दिवशी होणार आहेत. सात ऑगस्ट रोजी एका दिवशी एका पाठोपाठ एक अशा या दोन्ही सुनावण्या पार पडणार आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणी शरद पवार गट आणि ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि शिवसेनेचे सुनील प्रभू यांनी याचिका जाहीर केली होती. शिंदे गट तसेच अजित पवार गटातील आमदारांना अपात्र करावे अशी मागणी यामधून करण्यात आली होती. गेल्या अनेक महिन्यापासून या प्रकरणी सुनावणी होत नव्हती. अखेर या दोन्ही सुनावणीची तारीख आता सुप्रीम कोर्टाने जाहीर केली आहे. सात ऑगस्ट रोजी शिवसेना तसेच राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेची सुनावणी पार पडेल. दोन्ही सुनावण्या एकापाठोपाठ एक ऐकल्या जातील असं देखील सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? शिवसेना शिंदे गटाचे आमदार अपात्र होतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.